हनुमानजीची उपासना करण्यासाठी सुंदरकांड हे अचूक मानले जाते. सुंदरकांडामुळे मन प्रसन्न होऊन आत्मविश्वास वाढतो आणि विधायक कार्य करण्यासाठी ऊर्जा निर्माण होऊन आम्ही सर्व एक आहोत हा संतांचा विचार अधिक दृढ होत असतो. राणा दिलीपकुमार सानंदा आणि सानंदा परिवार सदैव धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर राहून सातत्याने अनेक धार्मिक, सामाजिक आणि विविध विधायक कार्यक्रमाचे आयोजन करून जनतेत नवचैतन्य निर्माण करून समाजाला योग्य दिशा देण्याचे काम अखंडपणे सानंदा परिवार करीत आलेले आहे. सुंदरकांड पठण केले तर ते यज्ञ ठरते आणि अनेकांनी एकत्र येऊन सुंदरकांड पठण केले तर ते महायज्ञ ठरते, असे प्रबोधन विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांनी केले. सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी लोकनेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा आणि श्रीहरी सत्संग समितीच्या खामगावच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुसंस्कारधन विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांच्या अमृतवाणीतून सामूहिक सुंदरकांड पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रबोधन करताना त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला मुख्य यजमान म्हणून समाजभूषण खामगाव रत्न राणा गोकुलसिंहजी सानंदा, माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, श्रीहरी सत्संग समितीचे मधुसूदन अग्रवाल, अनिल नावंदर आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी सुश्री अलकाश्रीजी यांनी आपल्या अमृतवाणीतून हिंदी मराठी भाषेतून काव्यात्मक रचनेद्वारे सुंदरकांड संगीतमय पठण करून आणि उपस्थित हजारो भाविकांना मंत्रमुग्ध करून टाकले. सर्वप्रथम सुश्रीजी अलकाश्रीजी यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच श्रीहरी सत्संग समितीचे अध्यक्ष समाजभूषण राणा गोकुलसिंहजी सानंदा, सानंदा परिवारातील सदस्यांच्या वतीने माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, माजी नगराध्यक्ष अलकादेवी सानंदा यांनी विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांचे शाल आणि गुलाब पुष्पहार देऊन सत्कार केला. सर्वप्रथम विदर्भ मीरा सुश्री अलकाश्रीजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सुंदरकांड ग्रंथाचे विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. याप्रसंगी सानंदा परिवाराच्या वतीने समाजभूषण राणा गोकुलसिंहजी सानंदा, माजी नगराध्यक्ष अशोकसिंग सानंदा, माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, माजी नगराध्यक्षा अलकादेवी सानंदा, सवितादेवी सानंदा, राणा राजेंद्रसिंह सानंदा, राणा मुकेशसिंह सानंदा, भारती राजपूत यांच्यासह सानंदा परिवारातील सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल नावंदर यांनी तर संचालन संजय सातल आणि पंजाबराव देशमुख यांनी संयुक्तरित्या केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.